नमस्कार, मी तारा जाधव, वास्तुतज्ञ, ज्योतिषतज्ञ आणि अंकतज्ञ. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. आपण ज्योतिषशास्त्राची सिरीज सुरू करो करत आहोत. म्हणजे तुम्ही कुठल्या वारी जन्माला आल्यानंतर कसे आहात, कसे राहाल, म्हणजे कसा स्वभाव राहील, तुमच्यात एक बेसिक गुण काय असायला हवे, नंतर तुमची रास कुठली, त्या राशीनुसार तुम्ही कसे असाल, नंतर तुमचं राशींच्या बारा भावामध्ये पहिलं स्थान असतं, त्याला लग्नभाव म्हणतो. लग्न म्हणजे तुमचं ते सप्तफेऱ्यांचं लग्न नव्हे, लग्नस्थान म्हणजे तुम्ही स्वतः कसे असाल. तर अशी एक एक सिरीज आपण कंप्लीट करूया. नंतर तुमच्या वाट्याला कुठलं वर्ष आलं त्या वर्षाचे फळं, नंतर तुमच्या वाट्याला कुठलं नक्षत्र आलं त्या नक्षत्राचे फळं, नंतर तिथी, योग आणि करण, असे ह्या सगळ्या गोष्टींवर मी तुम्हाला तुमच्याशी बोलणार आहे. आणि ती सिरीज तुम्ही सबस्क्राईब करत करत चला, अजून व्ह्यूज देत चला, लाईक करत चला, लोकांना लिंक पाठवत चला, जेणेकरून सगळ्यांना ती माहिती भेटत चालेल. ओरिजिनल व्हिडिओ इथून पुढे एवढ्यासाठी राहणार आहे की मी ते थंबनेल वगैरे फार वापरणं किंवा फारच कॅनवामध्ये जाऊन मागचं हेडिंग बदलणं हे काही मला फार जमत नाही किंवा तेवढा माझ्याकडे वेळ नाही आहे. तर मी ओरिजिनल ज्ञानावर बोलेल, फार गोष्टींवर बोलणार नाही. तर आपण रविवारच्या जन्माविषयी सुट्टीच्या दिवसापासून सुरुवात करूया. काही पॉईंट खूप साऱ्या पाठांतर असतो, पण काही नोट्स करून घ्यावं लागतं. तर कधी कधी नजर इकडे तिकडे नोटवर जाईल, त्याच्यामुळं असं समजू नये की तुम्हाला पाठांतर नाही आहे का, सगळं काही पाठांतर आहे, पण एखादी नोट्स विसरून जाते. तर रविवारच्या जन्माविषयी बोलूया. एकतर रविवारच्या जन्मावाली व्यक्ती पित्त प्रकृती जास्त असते, कारण पित्त जास्त होतं आणि पित्तामुळेच वात पण होतं. म्हणजे वात प्रकृती पण पित्तामुळेच येतं. जास्त पित्त झाल्यानंतर ॲसिडिटी होऊन बॉडीमध्ये दाब येऊन आणि हातापायाला मुंग्या येणं. क्रोधी असतात आणि शूर खूप असतात, कारण रवी हा तो रवी म्हणजे बापाची जागा घेतो. बाप जेवढं देण्याची क्षमता ठेवतो तेवढीच कान पटवण्याची ठेवतो. त्याच्यामुळे शूर पण असतात, क्रोधी पण असतात आणि खूप पराक्रमी असतात आणि कुठल्याही गोष्टीमध्ये अग्रभागी असतात. मग ती तुमची पंचायत असू दे, न्यायनिवाडा असू दे किंवा एखादी महत्त्वाची बैठक किंवा मिटिंग असू दे, तिथं असतात. बऱ्यापैकी राजकारणातही गॉडफादर म्हणून सापडतात हे. म्हणजे राजकारणात तर खूप अग्रभागी असतातच, पण गॉडफादर म्हणून पण सापडतात. डोळे थोडे पिंगट असतात, केस भरपूर असतात, माणी असतात थोडेसे, आणि माणी म्हणजे हट्टी असतात. आणि तनू थोडीशी म्हणजे स्किन थोडीशी सावळी असते आणि वैभवशाली असतात, म्हणजे जन्मालाच अशा घरामध्ये येतात. संघर्षात वादविवादात खूप पुढे, संघर्षात तर संघर्ष तर खूप करतात, म्हणजे संघर्षाला ते रडत नाही बसते की देवाने माझं असं वाईट का केलं, अजिबात नाही, त्यांना ते म्हणायला आवडतच नाही मेन म्हणजे. आणि कोणापुढे न झुकणारे आणि हाजी हाजी न करणारे आणि माना हलवणारे नसतात फालतूमध्ये की तू कोणीतरी मोठा आला आणि मग मी. हे लोकं असे आहे ना की एखाद्या मोठ्या मिनिस्टरची जरी सभा चालू असेल तर त्या सभेपासून हे चालतील, पण तिथं बसणार नाही जोपर्यंत यांना पटणार नाही की हा लायकीचा आहे असं. तर हे रविवारच्या जन्माचे. नंतर येतो सोमवारचा जन्म. एक तर सोमवारचा जन्म चंद्राचा कारक आहे आणि सोमवार चंद्राच्या आधिपत्याखाली येतो, त्याच्यामुळे हे लोकं फार भावनिक आणि कफ प्रकृती, खोकल्याचे कारक जास्त असतात, खोकला भरपूर येतो यांना. गोड खाल्लं तरी वातावरण यांना सूट होत नाही, थंडी वारा ऊन सगळ्याच वातावरणाचा यांच्यावर परिणाम होतो. कोमल असतं, त्याच्यामुळे हिवाळ्यात जास्त ड्रायनेस येते. शांत स्वभावाचे, सुंदर चेहऱ्याचे, कोमल आवाजाचे, चतुर, सुखदुःखामध्ये मनाचा समतोल ठेवणारे, सुखदुःखात सगळ्यांना समजवणारे. इतर वेळेस आपल्याला जरा किरकिरे वाटतात, पण खरंच दुःख आल्यावर हे लोकं फार छान समजवतात. आणि आपण खूप स्ट्रॉंग पोझिशनमध्ये असतो तेव्हा यांचं कोमल बोलणं ऐकून असं वाटतं त्याला काय किरकिर लावली याने, पण दुःखामध्ये खरंच हे काम कामात येतात. कांतिमान असतात, दयाळू असतात. ओके, आता आपण मंगळवारच्या जन्माविषयी बोलूया, कारण एक तर ज्वालामुखी धगधगता मंगळाचा हा जन्म, आधीच अतितापड, त्याच्यात त्याला क्षीण शरीर म्हणजे लुकड्या वातड्या शरीराचे असतात, त्याच्यामुळे रागच फार येतो, तिखट खाणारे, देवावर फार श्रद्धा पण असते, पण स्वपराक्रमाने, म्हणजे कोणीतरी सांगेल म्हणून मी नाही करणार, मला अनुभव आला तरच मी मानेल. आणि पराक्रमी आणि रणशूर धनवान, म्हणजे सेनापती, राजा नाही पण सेनापती हे असतात. म्हणजे राजाने डिसिजन जर घेतला तर कोण लढायला जाईल पहिले तर मी जाईल, हे मंगळवारवाले असतात. ज्यांनी जमीन जुमला असतो, कारण मेहनती खूप असतात आणि टेक्निक असतं, कष्ट करण्याची दानत खूप असते. स्वतःचा पैसा ते कोणाला देणार नाही आणि कोणाचा घेणार पण नाही, आणि कोणी यांचं खाऊ शकत नाही कारण नरडं दाबून काढतील, हे मंगळवारचे असतात. आणि परत साहसी, निरंतर आणि कलहकारी, वाद घालण्यात सगळ्यात पुढे, वाद हे पटकन कधीच मिटवणार नाही, सोक्ष मोक्ष, शेवटचा शब्द यांचा राहील, सुरुवात कोणाची असेल पण एंड वादात हे करतील. क्षीणी शरीराचे, सत्वगुणी पण असतात, मंगळाचे स्वरूप तमोगुणी असते, रागट डोळे असतात, शरीर मजबूत, थोडं क्षीण थोडं मजबूत आणि अतिपरिश्रमाने थकणारे, म्हणजे खूप परिश्रम करतात. आता बुधवारचा जन्म.
व्हिडिओ एवढ्यासाठी फास्ट घेतो म्हणजे तुम्हाला पटापट ऐकता येतो. बुधवार म्हणजे एक तर वारांमध्ये आपण बुधवाराला युवराज म्हणतो आणि श्रीकृष्णाचा वार म्हणतो. तर त्या बुधवारांचा एकतर बुधाच्या आधिपत्याखाली कन्या आणि मिथुन राशी, ती दोघी चतुर आणि व्यापाराच्या राशी. मग सहाशी सुंदर, मृदभाषी, चतुर, धन कमवण्यात कुशल, कारण व्यापारीचे आणि व्यापारी माणूस फार गोड बोलतो. आणि अजून एक गोष्ट, कांती जरा सावळी असते, स्किन जरा मऊ असते आणि सहज पटकन लक्षात नाही येते, कारण जास्त चतुर असल्यामुळे भामट्या स्वभावाचे असतात. मी बुधवारचे जन्म घेणाऱ्यांना वाणी म्हणते, कधीच लक्षात येत नाही, कधीच वाईट बोलणार नाही, पण प्रचंड स्वार्थ डोक्यात असतो. देवाब्राह्मणाची पूजा करणारे असतात, मधुरभाषी, एवढं तर कळतं की गेल्यानंतर गाठ कोणाशी, त्याच्यामुळे धर्मकर्म असतो किंवा संपत्ती येते ती परमेश्वराच्याच कृपेने, एवढंही कळतं. आणि त्याच्यामुळे ती भाषा फार मधुर झालेली असते आणि प्रचंड मतलबी बुधवारचे जन्मावाले. थोडे आळशी हट्टी पण असतात, पण खाण्यात कुठलंही खाणं ते चटपटीत खाण्यात फार हुशार असं, कमी खातील बेस्ट खातील. सुखविलास सगळाच पाहिजे. नंतर येतो गुरुवारचा जन्म. एक तर गुरुवार या शब्दातच खूप मोठी गोष्ट आली. श्री दत्तगुरूंनी सांगितले की चोवीस गुरु आहेत माझे, पार हवा पाणी वारा सगळे आहे, त्याच्यामुळे ही गुरुवारी जन्मावाले सगळ्यांना गुरुच मानतात, विद्वान असतात, सर्व गुण संपन्न असतात. गुरु या नावातच खूप आलं. गुरु म्हणजे एक विद्यापीठ आलं, गुरु म्हणजे कुलगुरू आलं, गुरु म्हणजे द धर्मज्ञान आलं, गुरु म्हणजे मंदिर आलं, गुरु म्हणजे वटवृक्ष आला, गुरु म्हणजे ज्ञान आलं, गुरु म्हणजे शिक्षक आला, गुरु म्हणजे लेक्चरर आला, सगळ्याच गोष्टी. गुरु म्हणजे गुरुच आहे. गुरु म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टीची सुरुवात जर करायची असेल आणि ते घेत असाल तर त्याला ज्ञान म्हणतो. ज्ञानाची सुरुवात म्हणजे गुरु. इतकं सुंदर. बरं, मग कामवासना खूप कमी असते, कारण अत्यंत जन्माचं गणित त्यांना खूप छान कळतं, कारण व्यसनात व्यसनात आणि वासनेत दोघांमध्ये अटकती नाही. खूप चांगले बोलणारे, धर्मशील आणि दुसरी गोष्ट यज्ञकर्ते असतात, कारण देव धर्म दान कर्म सगळं यांचं असतं. राजप्रिय असतात, म्हणजे एखाद्या राजकारण्याच्या असू द्या, राजदरबारी असू द्या, मोठ्या मोठ्या पदांवर असू द्या, हे गुरुवारी जन्म झालेले सापडतात, कारण सल्ला मसला त्यांना फार छान करता येते, सल्ला छान देतात, गुणवान असतात, विख्यात असतात, प्रख्यात असतात. असेही गुरुवारचे विद्वान जन्माला आलेले. आता पुढे येतो शुक्रवारचा जन्म. तर शुक्रवारचा जन्म एकतर हा लक्ष्मीचा जन्म आहे, थोडा आसुरी वार आहे हा, पण धनसंपत्तीने भरलेला वार आहे, सुंदर आहे. थोडे कुरुळ्या केसाचे असतात, म्हणजे केसांना थोडं थोडं स्लिप्स असतात, डिप्स पडतात थोडेसे, कसे राऊंड पडतील किंवा घड्या घड्या पडतील. तर प्रसन्न चेहऱ्याची चतुर, शुभ्र वस्त्र, येलो वस्त्र आणि हलकंसं स्काय वस्त्र असे कपडे यांनी घालावे. आणि शुक्रवारी जन्माला आले म्हटल्यावर अगदी श्रीमंत रिच होतात, पुढे जाऊन होतात, लगेच होतीलच असं नाही आहे. धनधान्य संपत्तिमान, लोकप्रिय, विषय लोलूप, प्रत्येक गोष्ट यांना पाहिजे असते.
त्याच्यामुळे सामदाम दंडभेद, कधी दादागिरीने तर कधी चांगल्या स्वभावाने हे काढतातच. नंतर येतो शनिवारचा जन्म. शनिवारचा जन्म आहे म्हटल्यावर अर्थातच खूप मेहनतीसाठी जन्माला आलेले, खूप कष्ट करण्यासाठी जन्माला आलेले आणि शनीच्या आधिपत्याखाली जन्माला आलेले. पुरुष शरीर येतं, बारीक, दुर्लभ, थोडेसे क कमी हाईटचे असतात, थोडे सावळे असतात, नॉर्मली कुरूपही असतात, कधी कधी ड्राय स्किन येते. तमोगुणी अकाली वृद्धत्व पावणारे असतात, म्हणजे अचानक म्हातारपण सफेद केस खूप येतात आणि असं वाटतं की अचानक हा माणूस म्हातारा दिसायला लागला. उब यांना आयुष्य खूप असतं, पण थोडंसं फार कष्टाने भेटतं यांना. आप्त म्हणजे नातेवाईकांशी फार विरोध असतो, कारण शनीचं कधी सूर्याशी जमलेलं नाही आणि कोणाशीच जमलेलं नाही, स्वबळाने उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे द्वेषी राग येतो यांना, खूप मोठेपण मिरवणाऱ्यांचा आणि मोठेपण सांगणाऱ्यांचा. नंतर वादविवाद घालायला येतात पुढे, जेव्हा सत्याची बाजू मांडायची असते आणि स्वतःवर जर अन्याय होत असेल तर नक्की वादविवादपणा करतात, खोडशाळपणा पण करतात कधी कधी. परधनपर अन्न भोगणारे पण असतात. म्हणजे शनी जर खराब असेल तर अन्यथा सोकष्ट नाही, थोडी जडविद्धी, गोष्टी लगेच लक्षात येणार नाही. अभ्यासात फार पुढं राहतील असं नाही आहे, पण एकदा जर लक्षात आलं तर फार छान चालतात, कारण भाग्योदय तीस बत्तीसाव्या वर्षानंतर असतो, त्याच्यामुळं आधी डोकं शाळेत चालेलच असं नाही आहे, असा मनुष्य यावरी जन्मतो. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची लक्षात घ्या की आता आपण इथून पुढे साठ वर्ष असतात हिंदू संस्कृतीमध्ये, त्याला नारद महर्षीचे मुलं म्हणतो आपण. तर प्रत्येक वर्षाला जन्म झाल्यावर तुमचा भाग्योदय कसा राहील याच्यावर बोलूया. प्रत्येक नक्षत्रावर तुमचं नक्षत्र कोणचं, त्या नक्षत्रावर तुमचा जन्म झालेला असेल तर त्याचे फळं काय, तुमचं नक्षत्र मग तुम्ही बघून घ्यायचं, मी अठ्ठावीस नक्षत्रांवर बोलणार आहे. नंतर कुठल्या योगावर तुमचा जन्म झाला, नंतर तुमचा कुठल्या तिथीवर जन्म झाला, या सगळ्यांवर मी एक स्पेशल स्पेशल एपिसोड करणार आहे. नंतर तुमचा कुठल्या राशीवर जन्म झाला आणि राशीनंतर ल पूर्ण बारा भावांमध्ये लग्नभाव म्हणजे प्रथम भाव, लग्नभाव म्हणजे सात फेऱ्यांवाला नाही तर प्रथम भाव, आणि त्या भावामध्ये कुठली रास किंवा कुठला ग्रह बसलेला, मग तुमचं व्यक्तिमत्व कसं असेल. तर आपण ह्या हिशोबाने सगळे असे एक एक व्हिडिओ करा करूया. तुमची मेन गोष्ट ही आहे की तुम्ही मला ॲप्रिसिएट करून सबस्क्राईब आणि लाईक्स खूप वाढवा. मी तुमचा ज्योतिषी आहे आणि मी तुमच्यासाठीच आहे. मला फार खूप मोठ्या मोठ्या फेक संकल्पना करून, आवाज वाढून, खूप काहीतरी चाटा मारून आणि फार लगेच व्हायरल व्हायचं आहे असं काही नाही, आपण स्लो व्हायरल व्हावू, पण सत्य बाजू पकडून व्हायरल व्हावू. आणि मी सिंधुताई सपकाळांना मानणारी व्यक्ती आहे किंवा आचरणातच माझ्या माई आहे सतत, म्हणून मी लोकं मला ताई म्हणत असावे. जरा जास्ती होतं आहे पण चोके. तर माझं म्हणणं हे की मला हळूहळू मिळू देत सगळं, पण ओरिजिनलवर मिळू देत. तर आपण हां, बऱ्याच लोकांचं म्हणणं ज्योतिषी असा असतो का रुद्राक्षाच्या माळा, स्फटिकाच्या माळा पाहिजे असतात गळ्यामध्ये. हे असं मला नाही जमणार आहे. मी सायन्स ॲस्ट्रॉलॉजिस्ट केलेलं आहे, त्याच्यामुळं माझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, ओन्ली वन त्याच्यावरच आहे. मी सौभाग्यवती, त्याच्यामुळं मला माझी पोत घालणं गरजेचं आहे. फार मेकअप आणि फार स्फटिकांच्या माळा, रुद्राक्षांच्या माळा हे सोंगडोंग मी आणणार नाही. ओरिजिनल ज्ञान ते ओरिजिनल ज्ञान पाहिजे. बाकीच्या गोष्टींना फार महत्त्व देता कामा नये. तर हे जरे वारांचे फळं, आता तुम्हाला काय याच्यावर कमेंट्स करायचे त्या करा. हेच अजून पूर्ण आहे असं काही नाही, खूप काही पूर्ण पुढं निघणार आहे. राशी भविष्यावर आपण बोलणारच आहोत. राशी भविष्य तुम्हाला माझं रविवारी किंवा सोमवारी भेटेल. ओके, साप्ताहिक.